लोकसभा निवडणुका नव्या वर्षात जाहीर होतील, त्या दृष्टीनं सर्वच पक्ष तयारीला लागलेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच चित्र आहे. त्यात मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. या भेटीचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहे. raj thackeray यांनी शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पाच ते सहा वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे आगामी काळात राज आणि शिंदे एकत्र येऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यावर शिंदेंच्या आमदारानं मोठं भाकीत व्यक्त केलंय. शिवाय या बैठकीचा अर्थही त्यांनी लावला आहे.
काही लोकांना वाटतं की ही जर राजकीय भेट असेल तर निश्चित जानेवारी हा महिना संपल्यानंतर जे काही घडामोडी होतील लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये राजसाहेब जरी आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबाकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढायचा काही संबंध येत नाही. लोकसभा जिंकायची आणि हे सर्वांनी मिळून जिंकायची, मग त्यात भाजप असेल, अजितदादा राष्ट्रवादी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब असतील आणि इतर पक्ष जर एक-, एकत्रितपणे येऊन जर निवडणूक लढ-, जी-, लढले तर मला वाटतं पंचेचाळीस प्लसचं जे काही टार्गेट आहे ते निश्चित कंप्लीट होईल.
एकीकडे राज आणि शिंदे यांच्या भेटीमागे आगामी लोकसभेचं गणित मांडलं जातंय. ठाकरे गटाचीही या भेटीमुळे धाकधूक वाढल्याची चर्चा आहे. असं असलं तरी मनसेचे आमदार राजू पाटील यांना थोडं वेगळं वाटतंय. ते या भेटीबाबत नक्की काय म्हणाले ते एकदा ऐका.
शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ही सहावी सातवी भेट असेल त्यांची. सातत्याने माननीय राजसाहेब ह्या राज्याचे विषय घेऊन त्यांच्याकडे जात असतात. दोन एक बैठकांना मी सुद्धा सोबत होतो. शिंदे साहेब काही सूचना केलेल्या मान्य करतात, कामं होत आहेत म्हणून राजसाहेब जातात. यापूर्वी असं होत नव्हतं किंवा सूचनांचं पालन आमच्या सूचना कोणी विचारात घेत नव्हतं म्हणून तेव्हा जात नव्हते राजसाहेब. आता कुठेतरी त्याचा विचार केला जातोय. राज्य त्याचा प्रश्न राजसाहेब माननीय राजसाहेब मांडतात, त्याचा मुख्यमंत्री साहेब सकारात्मक प्रतिसाद देत असतील, देतात, त्यासाठी माननीय राजसाहेब गेले होते.
एकीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि वंचित एकत्र लढण्याची दाट शक्यता आहे. शिवाय नुकत्याच झालेल्या एका सर्वेत राज्यात महाविकास आघाडी ही महायुतीवर भारी पडेल असंच काहीसं चित्र आहे. त्यामुळे राज ठाकरेंसारखा मोहरा महायुतीत येणार असेल तर ते महायुतीला बळ मिळाल्यासारखंच होईल. शिवाय यातून raj thackeray यांनाही आपल्या पक्षाला उभारी देण्यास मदत होईल असं राज यांच्या निकटवर्तीयांना वाटतंय. शिवसेना मनसे युती व्हावी असं अनेकांना वाटतं. त्यातूनही शिंदे यांची शिवसेना आणि मनसे एकत्र येऊ शकतात अशी चर्चा या भेटीनिमित्तानं वर्तवली जात आहे. अमेय पाठकसह मयुरी चव्हाण, लोकमत डिजिटल.